अ,
इथे छान कवर भेटत असते ना नारायण असे वेगळे असे भारी डिझाईन कार्टूनचे
हा भेटते ना.
हा सगळे भेटते.
डिझाईनचे माझ्या काय आणायचे एक. हे बघा बाळाने चावलंयच. व्हिडिओ करतात का काय तुम्ही माझा?
नाही
बाई बाई मला वाटलं माझंच करतात व्हिडिओ, तुम्ही बघा बाई. ऐका ना सोनू, हे पण समोरच हे बी टाकायचंय ग्लास लय खराब झालाय.
हा ग्लास सत्तर ऐंशी.
काय खातो तू? तर तो पहिली
सत्तर ऐंशी रुपयाला
त्या आमच्या इथल्या आपल्या दुकानात असेल ना.
कोणत्या
आपलं दुकान
बरं का?
होय आहे ना ते आम आपलं अमोलचं दुकान काहीतरी.
अमोलचं काही तुम्ही
हम्म.
होय सोनू, कोणा कोणाच दुकान आहे?
ओ ओ
कशी म्हणते तू?
सू करायची सू आणि चल आणि चल
सोनू लयच आनंद चालू आहे रे भारी.
जा
सोनू उद्या आमच्या पिल्लूला बाहेर खायला प्यायला नाही जरा दिवसभर खाऊ पिऊ घाला असे दज्जे आहेत मोठाले.
का भेटलेलं नाही काय?
होय सोन्या, तुला दोन दोन वस्तू लागतात.
आमचं पिल्लू छोट आहे.
खाली की खाल्ली ना?
गौरीन बाबा नजर लावते काय?
मी पण खाल्ला तो.
नाही पण हे आनंद जरशी वेगळाच आहे.
चटई टाक, मी सांगते, चटई टाकतो.
सोनाजीरावचा आनंद. अयो
इकडे माझ्या कुठे माझी
ओ, सोनाजीरावचा आनंद रे दादा सोने ओ. नको ना बाहेर बाहेर पडन नाकातून ये सोन्या. सोनाजीराव किती दिवसातून भेटले रे तुला? नक्की काळातून आलाय बरे हो. किती दिवस झालं? खरं सांग खरं.
तीन महिने.
नाही आणून ठेवायचं मग
तीन महिन्यानंतर हा प्राणी कुल्फी त्याला खाते का तो कुल्फीला खातो हे कळा ना आम्हाला. कुल्फी तुला खाते का? एवढा आनंद. लहानपणापासून सोनूला भेटलेलं नाही कुल्फी. अयो
तीन महिन्याची वसुली करतोय.
तुला कोण दिली ती म्हणजे?
कोणती ती वय? हा दिदीच्या लग्नातली होती, आता दिली होती. आई मी म्हणलं होतं म्हणजे पण आई म्हणले नाही मग सध्या तिला एकदमच आणायला.
अप्पाला टाकतो व्हिडिओ आता. अयो खाली पडलं.
अशा याच्यावर सामान ठेवलं, आता बसली नसतं.
अयो, सोन्या.
फार छान वाटलं. कसं वाटलं कुल्फी खाऊन?
लय भारी, दोन दोन खाल्ले.
दोन दोन खाले, आनंद वाटला का?
सोनू खरंच बरं का सोनू, ही आईस्क्रीमच मला आवडली, ही छान लागली
फुलसंगीच्या सप्त्यामध्ये खाल्ल्या नव्हत्या नाही?
कुल्फी.
ज्यूस पितो ज्यूस.
ज्यूस का
हम्म. हो.
तीन महिन्यापासून मग मी खरंच खाल्ली
वडापाव
झोप आले.
नाही.
असं. तर सोनूची कुल्फी झालेली खायची, आनंदी झालाय.